अबोली या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये आता मात्र बहुरुप्याच्या साथीदार मनवा आणि अजून भयानक गोष्टींचा उलगडा होत मालिकेमध्ये खूप मोठा आता एका गोष्टीचा क्लोजर मिळणार आहे. खरा साथीदार मनवा यांचं सत्य समोर येणार आहे. इकडे आता रात्रीच्या वेळेला अबोली ज्या वेळेला अभ्यास करत असते तेवढ्यात तिथे अंकुश येतो आणि तिला दुधाचा ग्लास देतो. अबोली, अभ्यास करायच्या आधी तू थोडंसं दूध पिऊन घे असं म्हणत अबोलीला तो हळद दूध प्यायला देतो. अबोलीची अगदी अभ्यास करताना अंकुश व्यवस्थित काळजी घेत असतो. आता अबोली रात्रभर जागून अभ्यास करते आणि अंकुशकडे पाहते किती सर माझी काळजी घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता अबोली धावत पळत कॉलेजला जायला निघते, म्हणजेच ऑफिसला जायला निघते अभ्यास करण्यासाठी. तेवढ्यात मागून रमा येते आणि अबोली आणि अंकुशला बाय करते. रमा आनंदाने पाहत बसते की अबोली किती मेहनत करत आहे, हिच्या मेहनतीला यश येऊ दे. तोपर्यंत अबोली सोनियाच्या ऑफिसला येते आणि त्याच वेळेला इकडे विजया तिच्या एका क्लायंटशी बोलत असते. अबोली बाहेर उभं राहून सगळं ऐकते. विजया सांगते, हे बघा मी वकील आहे, त्यामुळे वकील हे नेहमी आपल्या जवळची व्यक्ती जी असते ना, म्हणजे जो क्लायंट आहे त्याच्या जवळची व्यक्ती, त्याच्यावरती संशय घेते. म्हणजे जर मला तुमची केस हँडल करायची आहे तर तुमची मुलगी, तुमची बायको, तुमचा मुलगा यांच्यावरती माझा पहिला संशय असेल. घरातली व्यक्ती जी गोष्ट करू शकते ती बाहेरची व्यक्ती करू शकत नाही आणि त्याचमुळे मला असं वाटतं की कधीही जवळच्या व्यक्तीवरतीच आधी संशय घ्यावा. अबोली विचार करते, विजयाचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे मी सुद्धा बहुरुप्याच्या केसमध्ये घरच्या व्यक्तींवरती संशय घेते हा काही चुकीचा नाही आहे, पण माझं मन मला या गोष्टीसाठी परवानगी देत नाही की माझ्याच घरच्यांवरती मी कसा काय संशय घेऊ. त्याच वेळेला अबोलीचं अंतर्मन वकिलाचा वेश घालून तिच्या समोर येतं आणि सांगतं, अबोली काय वाटतंय, घरच्यांवरती अविश्वास दाखवायला गिल्ट वाटतंय का मनात? पण कोणत्या गोष्टीचं गिल्ट मनामध्ये घेत आहेस? न्याय मिळणं महत्त्वाचं, मग जो कोणी खरा गुन्हेगार असेल त्याला शिक्षा होणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा मिळणं हे महत्त्वाचं आहे. मग ती घरची असेल किंवा कुठलीही असेल, तुला तुझं मन खंबीर करून त्या गुन्हेगाराच्या विरुद्ध ठामपणे उभं राहायला पाहिजे. मग ती व्यक्ती घरातली असली तरीसुद्धा तुला तुझा आत्मविश्वास डळमळीत न होऊ देता त्या व्यक्तीला पकडण्यासाठी किंवा त्या व्यक्तीला शिक्षा देण्यासाठी तुला ठाम राहायला पाहिजे. अबोली विचार करते, आता ही व्यक्ती कुणीही असेल, मग ती घरातली असेल किंवा बाहेरची, मला त्या व्यक्तीचा शोध मात्र घ्यायला पाहिजे असा विचार करत अबोली पुन्हा एकदा घरी येते. घरी आल्यावरती ती आता विचार करते, जर या घरामधलं कुणी बहुरुप्याला आत बाहेर करण्यासाठी किंवा त्याला इतर गोष्टींमध्ये मदत करत होतं तर ती व्यक्ती कोण असेल हे मला बारीक डोळे ठेवून बघायला पाहिजे. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि अबोली तू छानपैकी अभ्यास कर, कोणतंही टेन्शन घेऊ नको. त्यावर ती अबोली म्हणते, सर म्हणजे मी जी एक केस स्टडी करते ना त्या संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणजे त्या केसच्या संदर्भात काय खरं काय खोटं हे काही मला कळतच नाही आहे. म्हणजे त्या केसमध्ये असं वाटतं कधी कधी की घरातली माणसं इन्व्हॉल्व असू शकतात, कधी कधी वाटतं नसू शकतात. सर अशी वेळ ज्या वेळेला तुमच्यावरती येते तुम्ही काय करता?
अंकुश सांगतो, अशा वेळेला मी डोळे बंद करतो, माझ्या बाबांना समोर आणतो आणि माझ्या बाबांनी त्या सिच्युएशनमध्ये काय केलं असतं हे आठवतो. म्हणजे कधीही न्याय महत्त्वाचा. घरातील व्यक्तींकडून चुका होऊ शकतात, पण गुन्हा गुन्हा असेल तर त्याला माफी नाही. गुन्ह्याला घरातील व्यक्तींना सुद्धा कधीच माफी मिळत नाही. त्यामुळे आपण सतर्क राहून हे काम करायचं. अबोली म्हणते, सर पण मला एखाद्या गोष्टीमध्ये सत्य शोधायचं असेल तर मी कसं काय त्याच्या निकष लावू किंवा मी कसा काय त्याच्यावरती अभ्यास करू? अंकुश म्हणतो, कधी ना कधीतरी या गोष्टीचा आपल्याला प्रत्यय येतो. एखादी सत्य घटना आपण शोधत असतो ना, त्यावेळेला ते सत्य आपल्यापर्यंत आपल्याला शोधत येतं. म्हणजे कोणत्या ना कोणत्या मार्गाने ही शक्ती आपल्यापर्यंत सत्य पोहोचवते. जर आपले प्रयत्न खरे असतील आणि प्रामाणिक असतील तर ही शक्ती आपल्यापर्यंत सत्य पोहोचवते. मग ते घरचं असो, बाहेरचं असो किंवा आपल्या अंतर्मनातलं सत्य असो, ते आपल्यापर्यंत पोहोचतं. असं म्हणत अंकुश अबोलीला बोलत असताना रमा ते ऐकते आणि म्हणते, काय रे अंकुश, म्हणजे कशाबद्दल अबोली बोलत होती? अंकुश म्हणतो, अगं काही नाही रमा, तिला ना एका केस संदर्भात कन्फ्युजन आहे, थोडीशी भावनिक केस आहे आणि त्याच्यामध्ये घरची माणसं इन्व्हॉल्व आहेत असं तिला वाटतंय. रमा म्हणते, हो बरोबर आहे, पण घरची माणसं इन्व्हॉल्व असतील तर त्यांची चुकी समजून आपण ती सोडून द्यायला पाहिजे ना. घरच्याच माणसांना कटघऱ्यामध्ये उभं करणं यातलं कोणतं शहाणपण? अंकुश म्हणतो, कसं आहे ना रमा, म्हणजे आता घरची माणसं चुकत असतील तर ठीक आहे की त्यांना आपण एका वेळेला सोडून देऊ, दुसऱ्या वेळेला सोडून देऊ, पण घरची माणसं गुन्हा करत असतील तर त्यांना सोडण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणजे नीताताई आणि शरद भाऊ हे यांचं बघ ना, आत्तापर्यंत त्यांनी खूप साऱ्या चुका केल्यात, मग चुका केल्यात म्हणून आपण त्यांना माफ करतोय, पण ज्या क्षणी ते भयानक गुन्हा करतील त्या क्षणी त्यांना माफ करण्याची शक्यता पूर्णपणे संपून जाईल आणि त्यांना आपल्याला शिक्षा करायलाच लागेल. हेच मी अबोलीला समजून सांगत होतो. आता मात्र रमा या सगळ्यामध्ये इतका इंटरेस्ट का घेते अंकुशला काही कळत नाही आणि रमाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. तोपर्यंत आता सगळ्या जणांची बाहेर जाण्याची तयारी होत असते. तर रमा राघूला टिफिन देते आणि राघू हा टिफिन खा, उशीर करू नकोस बरं, वेळेमध्ये खाऊन घेत जा असं म्हणत राघूला टिफिन देते, अबोलीला टिफिन देते, अबोलीला नाश्त्याचा टिफिन वेगळा देते आणि म्हणते, अबोली खाण्यामध्ये हयगय करू नकोस, तू न वेळच्या वेळी खात जा बरं, आपली तब्येत सांभाळ, अभ्यास करायचा आहे ना तुला, असं म्हणत राघूला डबा दिल्यानंतर अबोलीला 2-3 डबे देते आणि मग राघू आणि अबोली बाहेर पडतात. राघू आता अबोलीच्या ऑफिसमध्ये येते. अबोलीच्या ऑफिसमध्ये आल्यावरती राघू म्हणते, वहिनी अगं किती छान आहे हे ऑफिस, म्हणजे खूप मस्त, इथे तू तर अभ्यास करू शकत असशील. अबोली म्हणते, हो गं. आणि तितक्यात दोघींचं लक्ष समोरच्या केबिनमध्ये जातं, ज्या केबिनमध्ये विजया बसलेली असते. विजयाच्या केबिनमध्ये तीच जोगतीणबाई आलेली असते, ज्या जोगतीणबाईने रमा आणि आता राघू यांना लिंब दिलेली असतात. ती जोगतीण सांगत असते विजयाला की माझी केस तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. विजया सांगते, तुझी ही अशी जंतर मंतरची केस मी घेतच नाही, मी फक्त हाय प्रोफाईल केस घेते, त्यामुळे तुझी केस घेण्याचा काही संबंधच येत नाहीये, सॉरी मी तुझी केस नाही घेऊ शकत. ती जोगतीण म्हणते, प्लीज प्लीज माझी केस घ्या. पण विजया ऐकायला तयार नसते, तिची तिकडून हकलपट्टी करते.
ती जोगतीण ज्या वेळेला बाहेर पडते, राघू म्हणते, वहिनी अगं ही तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्ती आई आणि मी आम्ही भेटायला गेलो होतो, हिनेच आम्हाला लिंब वगैरे दिली होती आणि ती लिंब काळी वगैरे पडली होती. म्हणजे जर का भूतखेत काहीच नव्हतं तर वहिनी लिंब कशी काळी पडली? अबोली विचार करते, खरंच आहे की हे सगळं, म्हणजे हे सगळं कसं काय घडतंय, या जोगतिणीला आपल्याला फॉलो केलं पाहिजे, कारण ही आपल्याला बघितल्यावरती धावत पळत निघून गेली, नक्कीच काहीतरी सत्य आहे जे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. असा विचार करत अबोली सुद्धा आता त्या जोगतिणीचा पाठलाग करत तिच्या घरपर्यंत जाण्याचा विचार करते आणि आता या जोगतिणीकडूनच काहीतरी सत्य समजेल याच्यावरती भरोसा ठेवते आणि ती जोगतिणीकडे येते आणि म्हणते, खरं तर मला तुमच्याकडे एक काम होतं, माझी ना नंडेला भूतबाधा झाली. त्या जोगतिणीला लगेच आठवतं रमाने दाखवलेला फोटो आणि ती विचार करते, ही तर तीच अबोली आहे, माझा पाठलाग करत इथपर्यंत माहिती काढण्यासाठी आले तर. असं म्हणत ती जोगतीण म्हणते, नाही नाही हं, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी कोणताही जंतर मंतर काही करत नाही. अबोली म्हणते, हो का, मग ज्या वेळेला माझ्या सासूबाई आणि नणंद इकडे आली होती तर माझ्यासाठी का बरं तू दिले होतेस लिंब वगैरे? हे बघ, कोणी तुला हे सगळं करायला सांगितलं मला सगळं कळलं पाहिजे, नाहीतर तुझ्यावरती पोलीस कंप्लेंट करेल आणि आत्ताच्या आत्ता तुला पोलिसात देईन आणि त्याच केस संदर्भात लढण्यासाठी विजयाकडे आली होतीस ना. यावर ती जोगतीण सांगते, नाही नाही, खरंच मी काही नाही केलेलं आहे. अबोली म्हणते, ठीक आहे, तू तुझ्या याच्याने वाग, मी माझ्या पद्धतीने शोधेन की कोण आहे या सगळ्याच्या मागे. असं म्हणत अबोली अचूक डाव टाकत तिथून बाहेर पडते. अबोली विचार करते की आत्ता तू मला काहीच सांगितलेलं नाहीयेस, पण आता मी इथून गेल्यावरती तू त्या माणसाला कॉल करशील आणि आता मला तो कॉल कुणाला केलायस हे कळण्यासाठी मी हा ट्रॅकर तुझ्या इथे टाकून जात आहे. असं म्हणत अबोली आपल्या हातामधला एक ट्रॅकर तिच्या तिथे असलेल्या एका खुराड्यामध्ये टाकते आणि विचार करते, ज्या वेळेला ही बाई फोन करेल तेव्हा मला ह्या ट्रॅकरवरती समजेल की नक्की हिने कुणाला फोन केलाय. अबोली बाहेर पडते आणि विचार करते, आतापर्यंत त्या बाईने फोन केला असेल, मला पुन्हा जाऊन तो ट्रॅकर आणला पाहिजे. अबोली घरी येते त्यावेळेला रमा चिडलेली असते. राघूला आता अबोली म्हणते, काय झालं, आई का चिडल्यात? राघू सांगते, अगं काकांना आई जेवायला वाढत होती तर काकांना कोणाचा तरी कॉल आला म्हणून धावत पळत काका तिकडून निघून गेले, म्हणून आईचा जरासा पारा चढलेला आहे की जेवून तरी जायचं ना. यावर ती अबोली विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता काकांना त्या बाईने फोन केला असेल का, कारण ती व्यक्ती घरातली असणार 100%. मग आपल्या घरात फोन आला आणि काका धावत पळत गेले म्हणजे त्याच बाईने कॉल केला असेल काकांना, पण त्या बाईला काका का मदत करतील, काका असं का वागतायत अबोलीला कळतच नसतं आणि ती बाहेर येते आणि काकांची वाट पाहत बसते. इतका उशीर झाला, अजून काका का नसतील आले, खरंच त्या बाईला भेटायला गेले असतील, मला तो ट्रॅकर शोधला पाहिजे आणि त्या ट्रॅकरमध्ये कुणाचा आवाज आहे हे सुद्धा कळेल. असा विचार करत अबोली पुन्हा एकदा त्या जोगतिणीकडे जायला निघते. ज्या वेळेला अबोली जोगतिणीकडे जायला निघते त्यावेळेला ती जोगतीण धावत पळत कुठेतरी चाललेली असते. जोगतीण जेव्हा धावत पळत चाललेली असते त्यावेळेला अबोली तिचा पाठलाग करते. अबोली पाठलाग करते तर जोगतीण एका माणसाला येऊन भेटते. जोगतीण ज्या माणसाला येऊन भेटते तो माणूस पाठमोरा उभा असतो. आता तो माणूस जेव्हा वळतो तेव्हा अबोली त्याच्याकडे पाहते. तो माणूस दुसरा तिसरा कुणीही नसून तो अंकुश असतो. अबोलीला आपल्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाही, म्हणजे अंकुश सर त्या बहुरुप्याला मदत करणारे, या जोगतिणीला माझ्यापर्यंत आणणारे अंकुश सर होते. अबोलीला आपल्याच डोळ्यांवरती विश्वास बसत नाही ज्या वेळेला पाठमोऱ्या अंकुशला ती पाहते. अंकुश सुद्धा अबोलीकडे पाहतो. आता मात्र अबोली अंकुश, अंकुश अबोली एकमेकांकडे पाहत बसतात. आता दोघंही जण हादरलेले असतात. मालिकेमध्ये खूप मोठा गौप्यस्फोट झालेला असतो की जोगतिणीला मदत करणारा अंकुश. मग जग जोगतिणीला मदत करणारा अंकुश आहे तर बहुरुप्याला पण मदत करणारा अंकुशच आहे का, की अंकुश काहीच करत नाहीये? अबोलीसमोर हे दृश्यम तयार केलेलं गेलेलं आहे जो खरा गुन्हेगार आहे त्याच्याकडून, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.